नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. सध्या आठव्या वेतन आयोगाबाबत मोठ्या प्रमाणात चर्चा चालू आहेत. सरकारने आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेची घोषणा केल्यापासून या चर्चा अधिक जोर धरत आहेत. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची घोषणा तर झालीच आहे, पण आठवा वेतन आयोग प्रत्यक्षात कधीपासून लागू होणार, आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर पगार कितीने वाढणार, ते आता आपल्याला बघायचं आहे. त्यामध्ये जर आपणही सरकारी कर्मचारी असाल किंवा तुमच्या मनातही असा काही प्रश्न असतील तर तुमच्यासाठी आजचा हा लेख फारच महत्त्वाचा ठरणार आहे किंवा व्हिडिओ, कारण की आज आपण आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनापासून ते भत्त्यापर्यंत काय काय बदल होणार याची एक छोटीशी चर्चा करणार आहोत. गेल्या वर्षापासून आठव्या वेतन आयोगाच्या चर्चा सुरू आहेत. कारण असे की आतापर्यंत जेवढे वेतन आयोग लागू झाले आहेत ते सारे वेतन आयोग प्रत्येक 10 वर्षांनी लागू झाले आहेत. पहिला वेतन आयोग हा 1946मध्ये लागू झाला आणि त्यानंतर प्रत्येक 10 वर्षांनी वेतन आयोग हे लागू झाले होते. सध्याचा सातवा वेतन आयोग हा व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.